NEET दोन हजार पंचवीस काउन्सिलिंग प्रोसेसला सुरुवात केव्हा होऊ शकते हा प्रश्न सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या मनात पडलेला आहे. काही विद्यार्थ्यांची नीटची एक्झाम डबल होणार आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. काउन्सिलिंगला सुरुवात एक्झॅक्टली केव्हा होऊ शकते हे सर्व गोष्टी सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पहिली गोष्ट क्लिअर करून करून घ्या की एक्झॅक्टली काय सांगितलेले. आपण दोन दिवसापूर्वी एक न्यूज ऐकली होती की एमपी हायकोर्टमधून सांगितलेलं आहे की पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची डबल नीटची एक्झाम होणार आहे. त्यावरती एनटीएनं देखील एक अपील केलेलं आहे. त्याच्यात काय सांगितलेलं तर बघा, M P High Court stays its own order on NEET U G retest. याच्यावर स्टे आणलेला आहे, ठीक आहे, त्यांच्याच ऑर्डरवरती. त्याच्यामध्ये काय सांगितलं, N T A challenge the single bench order after which Justice Vivek and Vinod Kumar Dwivedi stayed the order for a retest. म्हणजे याच्यावर एक स्टे आलेला आहे. आणि एक्झॅक्टली याच्यामध्ये काय सांगितलेलं आता याचं पुढचं अपील आहे, एक्झॅक्टली लिस्टेड केव्हा केलेलं आहे नेक्स्ट, तर दहा तारखेला. The court has listed the matter for July दहा, म्हणजे दहा तारखेला आता पुढचं काय गोष्टी रिटेस्ट होईल का नाही किंवा याच्यावर काय एक्झॅक्टली होऊ शकतं हे दहा जुलैला आपल्याला समजणार आहे. एक्झॅक्टली म्हणजे तिथे काही पॉवर कटचा इश्यू होता, त्याच्यामुळे काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झालेला होता, म्हणून त्यांनी डबल एक्झाम घ्या असं सांगितलेलं होतं. परंतु तिथल्याच काही सेंटरवरती, आसपासच्या सेंटरवरती देखील पॉवर कटचा इश्यू झालेला होता, परंतु काही विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आला असल्यामुळे एनटीएने असं सांगितलेलं आहे की यावरती डबल रिटेस्ट घेण्याची काही गरज नाहीये. तर आता हे लिस्टेड केलेलं आहे दहा जुलैला. एक्झॅक्टली काय होऊ शकेल आपल्याला हे नंतरच कळणार आहे. परंतु महत्वाचं काय आहे की काउन्सिलिंगला केव्हा सुरुवात होऊ शकते. आता आपल्याला वाटत होतं की याच्यामुळे थोडंसं डिले होऊ शकतो, पण मित्रांनो तुम्ही जर पाहिलं तर यू आपण एमसीसी जे आहे मेडिकल काउन्सिल कमिटी, याच्यामध्ये आपल्याला काय करता येत असतं तर ऑल इंडिया काउन्सिलिंगचं पोर्टल आहे हे. ऑल इंडिया काउन्सिलिंगचे सर्व ऍडमिशन प्रोसेस हे एमसीसी कंडक्ट करत असतं. आणि याचं एक्झॅक्टली तुम्ही जर बघत असाल तर पोर्टल अपडेट झालेलं आहे, तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असेल पोर्टल. तर याच्यामध्ये तुम्ही बघा admission and e counselling services for दोन हजार पंचवीस हे पोर्टल आता दोन दिवसापूर्वी अपडेट झालेलं आहे. एनटीए एमसीसी ने प्रत्येक स्टेटकडून नीटच्या स्कोर कार्ड देखील मागवायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर स्केड्यूल येण्याची शक्यता आहे, टाइम टेबल येऊ शकतो. इन केस झालाच तर ठीक आहे, नवीन रिझल्ट येऊ शकतो, डबल रिझल्ट डाउनलोड करावे लागेल लागण्याची वेळ येऊ शकते. थोडे बहुत रँकमध्ये थोडासा फरक स्लाइटली जाणवू शकेल, परंतु बाकीचं याचा याच्यामध्ये काय असतं की एक पीडब्ल्यूडी विद्यार्थ्यांची नोटीस येत असते, म्हणजे पर्सन विथ डिसॅबिलिटी, त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या एक्झामिनेशनसाठी वेळ दिलेला असतो दिलेल्या डेडिकेट सेंटरवर. ह्या सर्व गोष्टी आता लवकरात लवकर सुरू होतील. म्हणजे पोर्टल अपडेट झालेलं आहे, काउन्सिलिंगच्या प्रोसेसला केव्हा देखील सुरुवात होऊ शकते. इन केस पेपर जरी झाला तरी बाकीच्या रजिस्ट्रेशन प्रोसेस आणि बाकीच्या गोष्टी लवकरात लवकर सुरू होण्याची शक्यता होऊ शकते. बाकी एक्झॅक्टली काय होईल रिटेस्ट होईल का त्या विद्यार्थ्यांची, हे पण आपल्याला दहा तारखेला समजणार आहे. परंतु विद्यार्थ्यांनी पालकांनी आता एक लक्षात घ्यायचं आहे की त्यांनी आपले डॉक्युमेंट्स सर्व आहेत का, आपले कुठले डॉक्युमेंट्स राहिलेत का, हे लवकरात लवकर त्याच्या तयारीला लागायचे. कोणच लूज असली अजिबात पडायचं नाही की थोडासा वेळ भेटलाय उशिरा चालू होईल, अजिबात असं काही होत नाही. लवकरात लवकर सर्व प्रोसेस चालू होऊ शकते, कारण की पोर्टल देखील इथे अपडेट झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी डॉक्युमेंट्स कोणाचे राहिले असतील लवकरात लवकर काढून घ्या. व्हायब्रंटमध्ये आपण प्रत्येक विद्यार्थ्याचा सर्व डेटा घेतलेला आहे, तरी देखील काही विद्यार्थी आहेत त्यांचे काही डॉक्युमेंट्स नाही आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपले डॉक्युमेंट्स घ्या, जेणेकरून आपल्या पुढील ऍडमिशन प्रोसेससाठी तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. असेच महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.